नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या कोड विथ आदी या यूट्यूब चॅनलवर आणि आपण नवीन सिरीज चालू करत आहोत, ती म्हणजे Python लँग्वेजची. तर चला मित्रांनो, सुरुवात करू. सर्वात पहिले आपण what is Python, म्हणजे Python म्हणजे काय आपण हे जाणून घेणार आहोत. Python is a simple and easy to understand language that feels like reading simple English. This pseudo code nature of Python makes it easy to learn and understand for the beginners. Python he language एकदम सोपी आणि सरळ आहे, जी की आपण सहज समजू शकतो. जसे की आपण जसं इंग्लिश वाचतो तशीच ही लँग्वेज आहे. आणि जे पण आता कोडिंग माहिती नाही पण मग कोडिंग स्टार्ट करायचे तर ही लँग्वेज त्यांच्यासाठी एकदम बेस्ट लँग्वेज असणार आहे. यानंतर आपण बघणार आहोत फीचर्स ऑफ Python. तर फीचर काय काय आहेत तर हे बघणार आहोत. Easy to understand equal to less development time, free and open source, high level language, portable, work on Windows, Linux and Mac. म्हणजे कोड लिहि लिहायला कमी वेळ लागतो, त्यामुळे समजायला सोपे आहे. ही मर्यादित नाही. फ्री आणि ओपन सोर्स असल्यामुळे हे कोणीही वापरू शकतं. Python हाय लेवल लँग्वेज असल्यामुळे जास्त विचार न करता प्रो आणि ही विंडोज, लिनक्स आणि मॅक सर्व ठिकाणी चालते, म्हणजेच ही लँग्वेज पोर्टेबल आहे. त्यातला आपण पहिला पॉईंट बघणार आहोत, module. A module is a file containing code written by somebody else, usually which can be imported and using in our programs. म्हणजेच म्हणजेच मॉड्यूल असा कोड आहे की आप जो कोणीही लिहिला असला तरी आपल्याला आपल्या डेस्कटॉपवर किंवा याच्यावर हा प्रोग्राम यूज करता येतो. The types of modules. There are two types of modules in Python. First is built in modules and second external modules. म्हणजेच मॉड्यूल्समध्ये हे दोन प्रकार आहेत, एक बिल्ट इन मॉड्यूल्स आणि एक external modules. Built in modules म्हणजेच प्री इन्स्टॉल्ड इन Python, म्हणजेच हे आधीच Pythonच्या याच्यामध्ये मॉड्यूल्स डाउनलोड झालेले असतात, इन्स्टॉल झालेले असतात. आणि एक एक्सटर्नल मॉड्यूल्स म्हणजे की आपल्याला ते पिपच्या या सहाय्याने इन्स्टॉल करावे लागतात. त्याच्यात आपण खाली एक्झाम्पल पण दिलेले आहेत की बिल्ट इन मॉड्यूल्स आणि एक्सटर्नल मॉड्यूल्स कोणकोणते असतात. तर बिल्ट इन मॉड्यूल्समध्ये O S, A B C etcetera हे मॉड्यूल्स असतात. तर एक्सटर्नल मॉड्यूलमध्ये फ्लास्क, टेन्सर फ्लो हे असे हे आपल्याला इन्स्टॉल करावे लागतात. दुसरा पॉईंट आहे आपला comments. Comment are used to write something which the programmer does not use to execute. Comments म्हणजे अशा ओळी ज्या प्रोग्रामर फक्त समजावून सांगण्यासाठी किंवा नोट्स लिहिण्यासाठी वापरतो, त्या प्रोग्राममध्ये कधी एक्झिक्यूट होत केले जात नाही. कोडबरोबर लिहिलेले स्पष्टीकरण जे फक्त वाचायला असतं, कम्प्युटर ते एक्झिक्यूट करत नाही. कमेंट्समध्ये पण आपल्याला दोन टाईप बघायला मिळतात. पहिला आहे सिंगल लाईन कमेंट आणि दुसरं मल्टी लाईन कमेंट. पहिल्या याच्यामध्ये हॅश हा हा टॅग वापरला जातो आणि मल्टी लाईन याच्यामध्ये तीन डॅश हे वापरले जातात.
आणि हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिकलच्या स्वरूपात बघणार आहोत, त्यामुळे आत्ताच तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यानंतर थर्ड पार्ट आपण बघणार आहोत pip. What is pip? Pip is the package manager for Python. You can use pip to install a module on your system. First, pip means pip installs package. Second, it is a package manager for Python. Third, with pip you can download and install libraries, extra code written by others, so you don't have to write everything yourself. In short, pip equal to Python App Store. It helps you install and manage extra tool library easily. Example, pip install package name. म्हणजे थोडक्यात पिप हा तुमचं जसं की आपलं म-, मोबाईलसाठी गुगल प्ले स्टोअर असतं त्या टाईपमध्ये हे तुमच्या पायथनच्या याच्यासाठी ॲप स्टोअर असणार आहे. त्याच्यातून तुम्ही लायब्ररीज ह्या डाउनलोड करू शकता. ते पण आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण आणि आपण ह्या प्रकारे ही पायथनची सिरीज ही चालू करत आहोत. तर इथून पुढे पण आपल्याला पायथनचे हे, अ, व्हिडिओ येत राहतील, ते पण आपण नक्की बघावे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.